पोलीस 21 भरती सराव प्रश्नपत्रिका, मराठी व्याकरण 26 ते 50. 25. पंक्ती या शब्दाचा योग्य अर्थ काय आहे? पहिलं ओळ, 2 समाज, 3 रांग, 4 सर्वच. उत्तर आहे 4 सर्वच. स्पष्टीकरण. पंक्ती या शब्दाचा अर्थ रांग, ओळ, समाज असा विविध ठिकाणी लागतो. उदाहरणार्थ जेवणाची पंक्ती ओळ, ब्राह्मणांची पंक्ती समाज. त्यामुळे योग्य उत्तर सर्वच. 27. आरशात तोंड काळं या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? पहिलं लाज वाटणे, 2 अपकीर्ती होणे, 3 राग येणे, 4 पराभव होणे. उत्तर आहे 2 अपकीर्ती होणे. स्पष्टीकरण. हा वाक्प्रचार समाजात अपमान होणे किंवा बदनामी होणे या अर्थी वापरला जातो. त्याच्या चुकीमुळे कुटुंबाचं आरशात तोंड काळं झालं. 28. काव्य या शब्दाचा लिंग कोणते? पहिलं पुल्लिंगी, 2 स्त्रीलिंगी, 3 नपुंसकलिंगी, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 3 नपुंसकलिंगी. स्पष्टीकरण. काव्य हा शब्द नपुंसकलिंगी आहे. उदाहरणार्थ सुंदर काव्य आहे, ते चांगले काव्य आहे. 29. काव्यसम्राट हे टोपणनाव कोणी मिळवले? 1 वि. स. खांडेकर, 2 बा. भ. बोरकर, 3 मोरोपंत, 4 माधव जुलियन. उत्तर आहे 3 मोरोपंत. स्पष्टीकरण. मराठीतील प्राचीन कवी मोरोपंत यांना त्यांच्या महाकाव्यात्मक रचनांमुळे काव्यसम्राट म्हटले जाते. 30. डोळ्याचे पारणे फिटणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? पहिलं राग येणे, 2 मन दुःखी होणे, 3 मन प्रसन्न होणे, 4 चिडचिड होणे. उत्तर आहे 3 मन प्रसन्न होणे. स्पष्टीकरण. हा वाक्प्रचार आनंददायी व देखणं दृश्य पाहून समाधान वाटणे या अर्थी येतो. 31. सिंहासारखा शूर या वाक्यात कोणता अलंकार आहे? पहिलं उपमा, 2 रूपक, 3 अनन्वय, 4 विरोधाभास. उत्तर आहे 1 उपमा. स्पष्टीकरण. सिंहासारखा शूर येथे सारखा हा उपमेय उपमान जोडणारा अव्यय आहे, म्हणून उपमा अलंकार. 32. अरे वा हा कोणत्या प्रकारचा अव्यय आहे? पहिलं प्रश्नार्थक, 2 शोकदर्शक, 3 विस्मयदर्शक, 4 नकारार्थक. उत्तर आहे 3 विस्मयदर्शक. स्पष्टीकरण. अरे वा हा अव्यय आश्चर्य वा आनंद व्यक्त करणारा असल्याने विस्मयदर्शक अव्यय आहे. 33. साक्षात्कार हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? पहिलं तत्सम, 2 तद्भव, 3 देशी, 4 विदेशी. उत्तर आहे 1 तत्सम. स्पष्टीकरण. संस्कृतमधून जसेचे तसे आलेले शब्द म्हणजे तत्सम. साक्षात्कार हा संस्कृतमधील शब्द तसाच वापरला जातो.
34. शब्द या शब्दाचा अर्थ कोणता होत नाही? 1. ध्वनी, 2. भाषा, 3. बोलणे, 4. काव्य. उत्तर आहे 4. काव्य. स्पष्टीकरण: शब्द म्हणजे ध्वनी, बोलणे, भाषा, पण काव्य हा शब्दाचा अर्थ होत नाही. 35. शब्दार्थ या संधीचा प्रकार कोणता? पहिलं स्वरसंधी, 2 व्यंजनसंधी, 3 विसर्गसंधी, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 2 व्यंजनसंधी. स्पष्टीकरण: शब्द अधिक अर्थ बरोबर शब्दार्थ, तर द अधिक असंधीने दा होत नाही तर दर्थ म्हणून लिहिले जाते, हा व्यंजनसंधी आहे. 36. विद्यार्थ्याने धडा शिकला येथे कोणता प्रयोग आहे? पहिलं कर्तरी, 2 कर्मणी, 3 भावे, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 1 कर्तरी. स्पष्टीकरण: कर्त्याने स्वतः क्रिया केली असल्यास तो कर्तरी प्रयोग होतो. येथे विद्यार्थ्याने शिकला म्हणजे कर्तरी. 37. हसत खेळत हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? पहिलं क्रियाविशेषण, 2 अव्यय, 3 भाववाचक संज्ञा, 4 विशेषण. उत्तर आहे 1 क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: क्रियाविशेषण हे क्रियेला विशेष्य देतात. तो हसत खेळत शाळेत गेला येथे हसत खेळत हे क्रियाविशेषण आहे.
30वा. विद्यार्थ्याने धडा शिकला जेथे कोणता प्रयोग आहे? 1. कर्तरी, 2. कर्मणी, 3. भावे, 4 यापैकी नाही. उत्तर आहे 1. कर्तरी. स्पष्टीकरण: कर्त्याने स्वतः क्रिया केली असल्यास तो कर्तरी प्रयोग होतो. येथे विद्यार्थ्याने शिकला म्हणजे कर्तरी. 37वा प्रश्न. हसत खेळत हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? 1. क्रियाविशेषण, 2. कृदंत, 3. भाववाचक संज्ञा, 4. अव्यय. उत्तर आहे 1. क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: क्रियाविशेषण हे क्रियेला विशेष देतात. तो हसत खेळत शाळेत गेला येथे हसत खेळत हे क्रियाविशेषण आहे. 38वा प्रश्न. नर अधिक ईश्वर बरोबर नरेश्वर या संधीचा प्रकार कोणता? 1. स्वरसंधी, 2. व्यंजनसंधी, 3. यणसंधी, 4. गुणसंधी. उत्तर आहे 4. गुणसंधी. स्पष्टीकरण: अ अधिक ई बरोबर ए गुण, त्यामुळे नर अधिक ईश्वर बरोबर नरेश्वर. 39वा प्रश्न. मला वाचायला आवडते येथे वाचायला हा कोणता प्रकार आहे? 1. कृदंत, 2. भाववाचक नाम, 3. कृदंत धातुरूप, 4. क्रियाविशेषण. उत्तर आहे 3. कृदंत धातुरूप. स्पष्टीकरण: वाचायला हा वाच धातूपासून तयार झालेला कृदंत धातुरूप आहे. 40वा प्रश्न. तो आला आणि गेला हे कोणते वाक्य आहे? 1. मिश्र, 2. संयुक्त, 3. केवल, 4. यापैकी नाही. उत्तर आहे 2. संयुक्त. स्पष्टीकरण: दोन स्वतंत्र वाक्ये आणि ने जोडली आहेत, त्यामुळे ते संयुक्त वाक्य आहे. 41वा प्रश्न. शब्द हेच माझे शस्त्र या वाक्यात कोणता अलंकार आहे? 1. रूपक, 2. विरोधाभास, 3. अनुप्रास, 4. यमक. उत्तर आहे 1. रूपक. स्पष्टीकरण: येथे शब्दांना थेट शस्त्र म्हटले आहे, त्यामुळे रूपक अलंकार. 42वा प्रश्न. पंचमुखी या शब्दातील समास ओळखा. 1. कर्मधारय, 2. बहुव्रीही, 3. द्विगु, 4. नन्य तत्पुरुष. उत्तर आहे 1. कर्मधारय. स्पष्टीकरण: पंच अधिक मुखी बरोबर पंचमुखी. येथे दोन्ही शब्द एकत्र मिळून विशेष म्हणून येतात, म्हणून कर्मधारय समास. 43वा प्रश्न. सहज हा शब्द कोणत्या प्रकारात येतो? 1. क्रियाविशेषण, 2. अव्यय, 3. भाववाचक संज्ञा, 4. विशेषण. उत्तर आहे 2. अव्यय. स्पष्टीकरण: सहज हा अव्यय असून तो स्थिर रूपात वापरला जातो. उदाहरण, तो सहज म्हणाला. 44वा प्रश्न. अरे देवा येथे कोणता अव्यय आहे? 1. विस्मयदर्शक, 2. शोकदर्शक, 3. प्रश्नार्थक, 4. नकारार्थक. उत्तर आहे 2. शोकदर्शक. स्पष्टीकरण: अरे देवा म्हणजे दुःख, खेद व्यक्त करणारा अव्यय असल्याने शोकदर्शक अव्यय. 45वा प्रश्न. अग्निदेव या शब्दाचा विग्रह काय? 1. अग्नी अधिक देव, 2. अग्नी अधिक देव, 3. अग्निस अधिक देव, 4. अग्निम अधिक देव. उत्तर आहे 1. अग्नी अधिक देव. स्पष्टीकरण: समासपूर्वरूप बरोबर अग्नी अधिक देव, नंतर समासरूप अग्निदेव. 46वा प्रश्न.
मृगजळ हा कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? 1. विरोधाभास, 2. यमक, 3. अनुप्रास, 4. रूपक. उत्तर आहे 4. रूपक. स्पष्टीकरण. मृगाला वाळवंटात जसे पाणी भासतं पण प्रत्यक्षात नसतं, हा रूपकात्मक अर्थ आहे. 47वा प्रश्न. मी येईन या वाक्यातील क्रियापदाचा काळ कोणता? 1. वर्तमान, 2. भविष्य, 3. भूत, 4. अपूर्ण. उत्तर आहे 2. भविष्य. स्पष्टीकरण. येईन हा क्रियापदाचे रूप भविष्यकाळ दर्शवते. 48वा प्रश्न. रामकथा या शब्दातील समास प्रकार कोणता? 1. तत्पुरुष, 2. द्वंद्व, 3. कर्मधारय, 4. बहुव्रीही. उत्तर आहे 1. तत्पुरुष. स्पष्टीकरण. रामाची कथा बरोबर रामकथा हे तत्पुरुष समासाचे उदाहरण आहे. 49वा प्रश्न. पाऊस पडत आहे या वाक्यातील काळ कोणता? 1. अपूर्ण वर्तमानकाळ, 2. पूर्ण वर्तमानकाळ, 3. भविष्यकाळ, 4. अपूर्ण भूतकाळ. उत्तर आहे 1. अपूर्ण वर्तमानकाळ. स्पष्टीकरण. पडत आहे म्हणजे चालू क्रिया, म्हणून अपूर्ण वर्तमानकाळ. 50वा प्रश्न. आनंद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? 1. सुख, 2. शांती, 3. दुःख, 4. प्रसन्नता. उत्तर आहे 3. दुःख. स्पष्टीकरण. आनंद विरुद्ध दुःख हे परस्पर विरुद्ध अर्थाचे शब्द आहेत.